वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायत हद्दीत स्वच्छता ही सेवा उपक्रम. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायत हद्दीत तीस पेक्षा अधिक गावे, वाड्या व वसाहती असून ग्रुप ग्रामपंचायतीची लोकसंख्याही साठ हजारांपेक्षा जास्त आहे. परिसराची लोकसंख्या पाहता नागरिकांच्या समस्या सोडवताना वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व कर्मचारी तारेवरची कसरत करताना दिसून येतात. परिसरातील स्वच्छतेवर वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायतीने अधिक लक्ष दिले आहे. ग्रुप ग्रामपंचायत वासांबे मोहोपाडा हद्दीमध्ये स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस अभियान ग्रुप ग्रामपंचायत वासांबे व रिलायन्स फाउंडेशन पाताळगंगा यांच्या संयुक्तरित्या ग्रामपंचायत वासांबे हद्दीतील एम I D C रस्ता ते जनता विद्यालय मोहोपाडा येथे मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राबवण्यात आला. यावेळी स्वच्छ व सुंदर परिसर करण्यासाठी स्वच्छता हीच सेवा अशी शपथ घेण्यात आली. सदर स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस अभियानात सार्वजनिक रस्ते व परिसराची सफाई करण्यात आली. यानंतर कचऱ्याची योग्यरित्या विल्हेवाट लावण्यात आली. या प्रसंगी ग्रामपंचायत सरपंच उमाताई संदीप मुंढे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत वासांबेचे ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील, रिलायन्स फाउंडेशनचे संतोष विचारे व रिलायन्सचे कर्मचारी तसेच स्वच्छता समिती वासांबेचे अध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.